त्या उद्धव साहेबांच्या कानटळ्या बसायला पाहिजेत, असे आवाज यायला पाहिजेत. आणि हे बघ, त्याला ॲटम बार लाव सगळे. चंद्रकांत, तुम्ही सगळे ताबडतोब सगळ्या मराठ्यांना बोलवतो. खरे मराठी असेल तर तिथं जमा, जो मराठा नसेल तो येणार नाही, सांगून टाक माझ्याकडे. ठीक ना? 10-10 हजारच्या दोन माळा फुटायला पाहिजेत. त्या उद्धव साहेबांच्या कानटळ्या बसायला पाहिजेत, असे आवाज यायला पाहिजेत. आणि हे बघ, त्याला ॲटम बार लाव सगळे. चंद्रकांत, तुम्ही सगळे ताबडतोब सगळ्या मराठ्यांना बोलवतो. खरे मराठी असेल तर तिथं जमा, जो मराठा नसेल तो येणार नाही, सांगून टाक माझ्याकडे. मग ठीक आहे, मग तुम्ही सगळ्यांना बोलो, सगळ्या लक्षाबिक्षाला, याला संदेश सगळे टोटल SP बिस्पी सगळे नगरसेवक सगळ्यांना बोला. गुलाल पण उतरला पाहिजे, पेढे वाटा, फोटो इकडे यायला पाहिजे साहेबांना दाखवायला की महाड विधानसभामध्ये कसा जल्लोष झाला. खालापूरची तयारी केली त्यांनी गोरवे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.